नावाचा विंचू अनेकांना डसलाय अशी जहरी टीका करणाऱ्या विजय शिवतारे यांनी नाट्यमयरित्या यू टर्न घेतलाय. पण शिवतारेंचा हा यू टर्न मतदारांच्या पचनी पडणार का, पाहूया त्या खास रिपोर्टमधून.
बारामतीमध्ये विजय शिवतारेंचा सपशेल यू टर्न.
हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय.
वाल्याचा वाल्मिकी झालाय ना, आपण इतिहासात पाहिलंय.
शिवतारेंनीच उचलला सुनेत्रा पवारांच्या विजयाचा विडा.
आणि सुनेत्राताईंना आम्ही बहुमताने निवडून आणू.
पुरंदरचा तह असं म्हणत शिवतारेंची सारवासारव. शिंदे गटाचे नेते आणि पुरंदरचे माजी खासदार विजय शिवतारे यांनी आता सपशेल माघार घेतली आहे. अजित पवारांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवणाऱ्या शिवतारेंनी थेट सुनेत्रा पवारांच्या प्रचाराचा झेंडा खांद्यावर घेण्याची तयारी दाखवली आहे. विशेष म्हणजे मोदींना बळ देण्यासाठी माघार घेतल्याचं शिवतारेंनी म्हटलंय.
झालं असेल झालं, दादांच्या हातून काही चुका झाल्या असतील, काय झाल्या असतील, पण आज मोठं इप्सित गाठण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. त्या भावनेतून ते सगळं बाजूला ठेवून हा उमेदवार निवडून आणून पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्याचं काम करावं असा ठराव आज आम्ही केला. राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कधी दुश्मन नसतो आणि मित्र नसतो, त्यानुसार हे सगळं बाजूला आता ठेवून देऊन आम्ही पूर्णपणे सुनेत्रा वहिनी उमेदवार ज्या असतील, आता अजून डिक्लेअर नाही केलेलं, पण मला वाटतं आता डिक्लेअर आता डिक्लेअर होईल आणि सुनेत्राताईंना आम्ही बहुमताने निवडून आणू.
काही दिवसांपूर्वी अजित पवारांना विंचवाची उपमा देणारे शिवतारे आता अजित पवारांची वाल्मिकी ऋषींसोबत तुलना करतायत.
प्रचंड ग्रामीण भागात टेररिझम यांनी केलेला आहे, दहशतवाद केलेला आहे, अनेकांना दुखावलेला आहे. हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय, पण आता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलाय मोदी साहेबांच्या इथे. अडचण अशी झाली आहे, चप्पल मारावी तर महादेवाला सुद्धा लागते आणि विंचालाही मारता येत नाही. ही भावना लोकांची आहे. आणि म्हणून फक्त एक नव्हे, विंचूरूपी फक्त एक अजित पवार नव्हे, या दोन्ही शक्तींचा बिमोड आपल्याला करायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक मत आहे.
वाल्याचा वाल्मिकी झालाय ना, आपण इतिहासात पाहिलंय ना. कोणी माणसाला तुम्ही एवढा एक दोष द्यायचंच कारण नाही. तो जेव्हा चांगल्या वातावरणात येईल, सगळं होईल, त्यावेळेस कदाचित खूप बदल होईल. त्यामुळे निव्वळ तसंच बोलायचं का, वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे.
शिवतारेंच्या भूमिकेतील नाट्यमय बदलामुळे कार्यकर्त्यांमध्येही नाराजीचा सूर आहे. पण शिवतारेंनी या भूमिकेला पुरंदरचा तह म्हणत कार्यकर्त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आहे.
हे बघा, राजकारणात अशा अनेक घडामोडी घडत असतात, तुम्हाला तडजोडी करावी लागतात. शिवाजी शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांना तेवीस किल्ले देऊन पुरंदरचा तह करावा लागला. इतिहासात तीनशे वर्ष प्रसिद्ध आहे. हा दुसरा तह आहे, चांगल्या हेतूने केलेला तह आहे, लोकांच्या हितासाठी केलेला तह आहे. त्यावेळी सुद्धा महाराज बोलले की एक एक माणूस माझा एक एक किल्ल्यासारखा आहे आणि धडाधड माणसं पडतायत, ती थांबली पाहिजे म्हणून त्यांनी तह केला.
आता अजितदादांबद्दल त्यांनी टीका केली होती आणि त्याबद्दलचं युटर्न घेत असतील तर लोक त्यांना म्हणणार दुटप्पी भूमिका तुम्ही घेत आहात. तुम्ही नेत्याला भेटूस तर वातावरण तापवलं, नेत्यांना भेटल्यानंतर तुम्ही शांत जर होणार असाल तर ही भूमिका लोकांना आवडत नसते. ते शांत झाले असले तरी त्यांनी बोललेल्या वक्तव्याचे जे व्हिडिओ आहेत जे लोकांमध्ये गेलेले आहेत ते तर तुम्ही आता बंद करू शकत नाही, तर लोकांपर्यंत गेले ते तुम्ही डिलीट कसं करणार असाही प्रश्न आहे.
तुर्तास बारामतीमध्ये अजित पवारांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. शिवाय विजय शिवतारेंना रोखून महायुती धर्म पाळण्यात एकनाथ शिंदेंनाही यश मिळालंय. पण विजय शिवतारेंचं बंड आणि नंतर माघार त्यांच्या समर्थकांच्या पचनी पडणार का आणि ते एक दिलानं महायुतीच्या उमेदवारासाठी काम करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.